मम्मी, मम्मी, तर आज काय स्पेशल बनवणार आहेस?
आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे ना, तर आज उपवासाचे डोसे. चला तर मग.
चला.
चला. डोसा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेले आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आज आपण उपवासाचा डोसा बनवत आहे. भगर आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एक तास भिजत ठेवायचा आहे. अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास भिजवला तरी देखील चालेल. स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि दोन्ही एकत्रच भिजत ठेवायचं आहे. वेगवेगळं भिजत घातलं तरी देखील चालेल, एकत्र घातलं तरीही देखील चालेल. आता आपण त्याला एक तास भिजत ठेवूया. उपवासाचा डोसा म्हणल्यानंतर तर बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी तर आलीच. चला तर आता मी 4-5 बटाटे घेतलेत. आता मी बटाटे शिजायला घालते. बटाटे मी शिजायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. चला आता आपण चटणी बनवण्यासाठी आता आपण मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेऊया. आणि 2-3 ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालूया आणि सेंदा नमक. खोबरं वाटून झालेलं आहे चटणीचं. आता आपण हे काढून घेऊया वाटीमध्ये. बटाटा शिजलाय का बघूया आपण. आणि बटाटा छान शिजलेला आहे, त्याला चीर देखील गेलेले आहे बघा. आता आपण बटाटा काढून घेऊया. बघा एक तास झालेला आहे. आता आपण हे वाटण तयार करूया. आता याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला.
ओके.
पाणी काढून झालेलं आहे. आता आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेऊया. आपण खोबरं वाटलंय ना चटणीसाठी, आता त्याच्यातच वाटून घेऊया. शक्यता होईल तेवढं पाणी कमी वापरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये वाटण्यासाठी.
ओके.
जास्त पण पातळ नाही करायचं आपल्याला.
ओके.
हे पहा, आपली कशी बारीक मस्त झालंय ना वाटून पेस्ट बघा.
हो.
आता आपण हे काढून घेऊया.
आता सगळं पीठ असंच वाटून घ्यायचं.
हां, तुम्ही सगळं पीठ आता असंच वाटून घ्या. चला, आता आपलं बघा बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दही घालूया आणि दही ताजं घ्यायचं आहे. आपण 2 चम्मच ह्याच्यामध्ये दही घालूया. आता ह्याच्यामध्ये सोडा घालायची काही गरज नाही आहे, म्हणजे आधीच आपला उपवास असतो ना, किंवा इनो वगैरे काही घालायची गरज नाही. असेच डोसे खूप छान होतात. आणि ह्याच्यामध्ये सेंदा नमक घालूया चवीनुसार.
बस बस बस.
चला आता हे छान हलवून घेऊया. बस की बस. चला आता डोशाबरोबर खाण्यासाठी इथे मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत भाजी बनवण्यासाठी आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे, फक्त फोडणी द्यायची आहे. आणि शेंगदाणे भाजून वाटून घेतलेले आहे, दरदरे वाटून घेतलेले आहेत, सेंदा नमक आणि 5-7 हिरव्या मिरच्या. चला तर आता आपण पहिली भाजी बनवून घेऊया. बटाटे आपण आता बारीक कापून घेतलेत. आता आपण हिरवी मिरची कापून घेऊया. चल,
सगळ्यात पहिले टाकायचं मम्मी तेल टाकायचं आणि तेलाला चांगलं
तेल गरम होऊ देऊया. तेल चांगलं झालंय. आपण पहिलं याच्यामध्ये जिरे टाकूया. जिरे चांगलं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकूया. आणि थोडंसं मीठ घालूया, सेंदा नमक घालूया. आता हे छान हलवून घेऊया. मिरची आपली छान भाजून झालेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये आता बटाटा घालूया. आणि जिरे तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका, नाही टाकले तरी देखील चालतील. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकूया. हे हलवून घेऊया छान.
बस ना, बंद करू आता.
चला आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
कूट घालायचा. वाव, मस्त.
आता आपण ह्याच्यावरती आणखीन थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. अगोदर मीठ घातलेलं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. आता ही छान आपण हलवून घेऊया. चला आता आपण 1 मिनिटासाठी याच्यावरती झाकण मारूया, अगदी 1 मिनिटासाठी.
झाकण मारूया.
1 मिनिट झालेलं आहे. आता आपण बघूया, आपली भाजी बघा तयार आहे आणि किती छान बनलेली आहे भाजी. चला आता आपली भाजी तर बनवून झाली. आता आपण चटणीला फोडणी देऊया. आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया थोडंसं. नको तर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर टाका, नाहीतर असंच तेल गरम करून टाकलं तरी देखील चटणी छान लागते.
जिरं.
वाव.
आपलं चांगले जिरे तडतडलं की आपण ह्या चटणीला छान फोडणी देऊया. छान मस्त फोडणी बसली चटणीला.
हां, हलवायचं जरा.
बघा काय छान आपली चटणी बनवून तयार आहे.
वा, मस्त. आणि आता आहे डोस्याची बारी.
मस्त.
चला आता डोसे बनवून घेऊया.
आता डोसा बनवून घेऊया. डोसा बनवूया आणि मी साजूक तुपामध्ये डोसा बनवते. तुम्ही तेलामध्ये पण बनवू शकता, पण साजूक तुपामध्ये ना काय जबरदस्त लागतो आणि चांगलं पण आहे ना आपल्या शरीराला तूप. आधीच आपला उपवास असतो ना, त्याच्यामुळे. तुम्हाला जर पातळ बनवायचं असेल ना डोसा तर बॅटर थोडंसं तुम्ही पातळ करा आणि जाड बनवायचं असेल ना तर थोडंसं दाटसरच ठेवा. चला आता मी डोसा बनवते.
वाव, मस्त.
काय छान बनतायत डोसे
हो.
आणि अजिबात तुटत नाही आणि खूप छान बनतात डोसे.
हम्म.
एका साईडलाच पडला थोडा, असू द्या. चला आता आपण ह्याच्यावरती साजूक तूप.
वा वा, मस्त.
डोसा बघा किती छान निघतोय. वाव, काय छान झालाय डोसा.
वाव. हम्म.
आता तुम्ही सगळे डोसे असे बनवून घ्या.
असेच डोसे सगळे बनवा आणि मग नंतर आता आम्ही सर्व करतो.
हे बघा आपला डोसा छान बनवून तयार आहे.
वाव,
तुम्ही सगळे डोसे असे बनवून घ्या. डोसे,
तयार आहेत.
बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे.
आणि हो,
तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि उद्या चांगला अजून एक व्हिडिओ येणार आहे.
आणि हां, आणि उद्या भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.
बाय.